माझी जन्मठेप, उत्तरार्द्ध, प्रकरण चौथे. अंदमानात शेकडो राजबंदिवानांचा लोट पुन्हा लोटतो. जर्मन रणतरींच्या अंदमानावर छापा घालण्यासाठी या झटापटी चालल्या असता एक दिवस वर्तमानपत्राचा तुकडा आमच्या एका लेखक सहकाऱ्याने हाती दिला. चाळीतील कोपऱ्यात तो उघडून चपून वाचू लागलो तर मथळ्यातच लिहिलेले आढळले, म्युटिनी ॲट मेरठ. मेच्या संधीस मेरठला ठेवलेल्या सेमा सेनानिवेशामध्ये बंड करून उठण्याचा कट केलेला उघडकीस आला. कित्येक लोक धरले गेले, कित्येक पुढे फाशी गेले. ती सैनिक उठावणीची तार वाजताच अंगात थर्र झाले. अठराशे सत्तावन्न वर्षी याच मेरठला याच मे महिन्याच्या संधीस सैनिक विद्रोहास प्रारंभ झाला. तीही एका क्रांतीच्या देशव्यापी कटाची नुसती ठिणगी होती. ही आजची मेरठची घटना खरीच का एखाद्या विस्तृत देशव्यापी क्रांतीच्या कटाची अकाली उडालेली ठिणगी आहे? नसती तर तिला सरकार इतके प्रसिद्ध करण्याइतके महत्त्व देते ना? नसली तर देखील या दहा वर्षात केवढा फरक झाला. असंतोष, आवेदने, अभ्यर्थना, निषेध, कट, दंगेदोपे, आघात, प्रत्याघात, पिस्तुले, शस्त्रे, चकमकी आणि आता सैनिक उठावणी आणि बंडे यांच्या भूमिका. कुठून गाडे कुठे चालले? सत्तावनच्या क्रांतियुद्धापासून बंड या शब्द देशाच्या कोशात सहसा झळकला नव्हता. ती कल्पनाच उरली नव्हती. महायुद्धाच्या आगीतून आज ती पुन्हा भडकली. देशाचे धाडस तापमानाच्या या अंशापर्यंत चढले. त्या दिवशी आणि त्या आठवड्यात राजबंदिवानात आणि त्यांच्या संसर्गाने साध्या बंदिवानात ही चर्चा आम्ही वर दिलेल्या तुटक रूपरेखेत सारखी चालली होती. तोच लाहोरची आणि पंजाबातील कटांची आणि क्रांतिकारक उठावणीची बातमी आली. बोलता बोलता लढाईवर जाण्यास नाकारल्यामुळे शिक्षा झालेले शिपाई आणि नंतर पलटणीच्या तुकड्यांच्या तुकड्या त्या कारागारात आल्या. देशात गडबड उडाली तिचा प्रत्यक्ष पुरावा मिळत चालला. मागचा संप एकोणीसशे चौदाच्या प्रारंभी संपला तेव्हा जन्मठेपेच्या राजबंदिवानास अंदमानास ठेवून अवधीच्या बहुतेक राजबंदीस स्वदेशी कारागृहात धाडण्याचे निश्चित होऊन त्याप्रमाणे ते धाडले गेले होते, हे मागे लिहिलेच आहे. परंतु आता महायुद्धाच्या दंगलीमध्ये त्या अवस्थेस कोण पाळतो? मागचे परत धाडलेले नसले तरी महायुद्धाच्या समयी स्वदेशात जी क्रांतीची लाट उसळू पाहत होती तीत सापडलेले राजबंदिवान बंगाल, संयुक्त प्रदेश आणि पंजाब येथून धरून आणून अंदमानात पुन्हा कोंबण्यात येऊ लागले. त्यामुळे ठिकठिकाणच्या राजकीय बातम्या आणि युद्धाची बरीच विश्वसनीय माहिती आम्हास मिळत गेली. ज्यावेळेस जर्मन रणतरींनी अंदमानच्या समुद्रात एक दोन व्यापारी गलबते धरून आणि काही अडवून तो समुद्र रोधला होता तेव्हापासून बरेच दिवस हिंदुस्थानातून बंदिवान अंदमानला धाडण्याचे बंद केले होते. तो समुद्र त्या जर्मन रणतरींचा जपानी, रशियन आणि इंग्लिश रणतरींनी नाश करताच तेव्हा निर्वैर भासू लागला तेव्हा पुन्हा ते चलान सुरू झाले. आणि एके दिवशी लाहोरच्या क्रांतिकारकांची पहिली टोळी अंदमानच्या त्या कारागारात जन्मठेपेची शिक्षा होऊन आली. ते बहुतेक गदर खटल्यातील शीख होते. त्यास पाहताच त्यांच्या त्या दुःखद स्थितीचा क्षणभर विसर पडून आमच्या तोंडून अपरिहार्य उद्गार निघाले, हे आ हे आले पहा शीख शेवटी. बोलतो तसेच झाले.
आम्ही विलायतेत क्रांतिकारक चळवळीत ज्यावेळेस पुढाकार घेत होतो तेव्हा एक दिवस एका शीख सहकाऱ्याशी शीख लोकात राजकीय जागृती कशी करावी याविषयी चर्चा चालली होती. पंजाबचे अनेक तरुण इंग्लंडमध्ये असत. त्या सर्वांस पंजाब सैनिक भरतीचे केंद्र असल्याने तेथे झोपडी झोपडीपर्यंत राष्ट्रीय जागृती करण्यास काय भिन्न प्रकारचे उपाय आणि युक्त्या केल्या पाहिजेत याची एक योजना आम्ही सांगत असू. ती योजना आम्ही सांगत असता आम्हा हिंदूतील एक प्रमुख भाग जो शीख पंथ त्यात जागृती करणे किती महत्त्वाचे हे सांगू लागलो तेव्हा ते शीख गृहस्थ किंचित निराशेने म्हणाले, शिखास धार्मिक कूपमंडूकतेचा झालेला रोग बरा करून अखिल भारतीय ममत्व उत्पन्न करणे आणि त्यांच्या धार्मिक उत्साहास राष्ट्रीय वळण देणे सध्या तरी फार कठीण आहे. तेव्हा आम्ही म्हणालो, मित्रा, तूही शीख नाहीस का? मग तुझ्यासारख्या एखाद्या सरकारी मवाळ कुटुंबात जन्म आणि शिक्षण झालेल्या शिखातील उच्च वंशज तरुणास राष्ट्रीय धर्माची दीक्षा आणि त्यागाची शक्ती जर इतक्या थोड्या काळात येता आली तर काय इतर शिखास ती देता येणार नाही? मी शीख इतिहास लक्षपूर्वक अभ्यासला आहे. मी सांगतो, ही योजना पुढे ठेवून जर तुम्ही प्रयत्न कराल, स्वदेशात परदेशात शीख भेटेल तिथे यत्न करा, तर पाच वर्षाच्या आत आपले हे शीख वीर तुमच्या खांद्याशी खांदा भिडवून लढताना तुम्हास आढळतील. ही गोष्ट एकोणीसशे आठ नऊच्या संधीस घडली होती. त्या गोष्टीची आठवण आम्हास त्या कारागृहात त्यावेळेस झाली आणि आमच्या सहकाऱ्यास म्हणालो, ते शीख पहा आले की नाहीत. आणि आता ते आपले नेपाळी बंधू तेवढे उरले. एकदा तो वीर गुरखा तेवढा हिंदू संघटनांच्या शिबिरात आला की अखिल हिंदू एक झाला. आमच्या त्या कालच्या मतामतानुरूप हे भाव आणि भावना आमच्या मनात वारंवार उदय पावत. ह्या शिखांच्या पहिल्या टोळीच्या मागोमाग पंजाबातील ठिकठिकाणच्या क्रांतिकारक प्रयत्नातील शिक्षा लागलेल्या अनेक राजबंदिवानांच्या टोळ्या येऊ लागल्या. रंगूनकडे, सिंगापूरकडे, बस्त्रा इत्यादी स्थायी स्थळी लढाई करण्यास नाकारण्याच्या अपराधासाठी किंवा बंड करून राज्यक्रांतिकारकांच्या पक्षास जाऊन मिळण्याचा प्रत्यक्ष केलेल्या सशस्त्र विद्रोहासाठी शेकडो शिपाई लोकही मोठमोठ्या शिक्षा खाऊन अंदमानात आले. त्यांच्या येण्याने त्या वसाहतीतील लोकात राजकीय मतमतांतराचा फैराव फार जोमाने होऊ लागला. सिंगापूरला बंड करून उठलेले, तेथून सयाममधून रंगूनला जाऊन तेथे बंड करण्यासाठी सैनिकात कट करणारे, फाशीच्या कटातील शिक्षा झालेले, बंगालातील सशस्त्र राजकीय दरोड्यांसाठी शिक्षा झालेले असे जवळजवळ शे दीडशे राजकीय बंदिवान त्या कारागृहात एकत्र होत चालले. या सर्वांची माहिती, त्यांची अद्भुत साहसे, त्यांच्या कटांच्या योजना इत्यादींचा उल्लेख तर राहोच, पण त्यांची केवळ नावे देखील देण्याची या स्थळी शक्यता नाही. पुढील आवृत्तीत जमेल तसे ते करण्याचा योग येईल. या राजबंदिवानात त्यांचा माझ्याशी पूर्वीचा प्रत्यक्ष परिचय होता असे म्हटले म्हणजे प्रोफेसर परमानंद हेच काय होते.
यांच्याविषयी आणि इतरांविषयी शक्य ती माहिती आम्ही बंदिवानास पूर्वीच सांगत असू. त्यायोगे आणि ते सर्व बंदिवान येताच त्यांच्या तोंडून त्यांच्या ध्येयाची, त्यागाची, त्यांच्यातील ज्या शेकडो जणांच्या फासावर किंवा उघड सशस्त्र चकमकीत प्राणत्याग केला त्यांच्या अद्भुत चरित्राची, त्यांच्या कटांच्या योजनांची, लढाई प्रत्यक्ष पाहिल्याच्या तोंडून फ्रान्स अधिक रणास्थानातील युद्धांची माहिती ऐकत त्यामुळे त्या वसाहतीतील राजकीय जीवनात फारच मोठा फरक झाला. त्या हजारो बंदिवानास जगतातील उच्च वातावरणात झालेल्या घडामोडींचा विचार करण्याची बुद्धिशक्ती आणि क्षमता यावी आणि हिंदुस्थानच्या विस्तृत राष्ट्रीय जीवनात त्यांनी भाग घ्यावा असे शिक्षण देण्याचा जो आमचा प्रयत्न चालला होता त्यास या शेकडो राजबंदिवानांच्या आगमनाने महत्त्वाचे साहाय्य झाले. त्यांच्यात माझ्या प्रत्यक्ष परिचयाचे असे प्रोफेसर परमानंद हे जरी एकच गृहस्थ होते तरी त्यांच्यातील बहुतेकास माझी माहिती होतीच. इतकेच नव्हे तर त्यांच्यातील बहुतेकांनी माझ्या लेखांचा आणि पुस्तकांचा अभ्यास केला होता. त्यांच्या मनात मजविषयी असलेल्या या पूज्य भावनेमुळे ते आत पाय ठेवताच माझ्या भेटीसाठी साहजिकच आतुर होत. अधिकाऱ्यांनी मला त्यांच्यापासून दूर ठेवण्याचा प्रथम पुष्कळ प्रयत्न केला, तरी शेवटी केवळ तितक्या मोठ्या संख्येस त्या कारागृहात सांभाळणे अशक्य आल्यामुळेच त्यांच्याशी माझे दळणवळण सर्रास सुरू झाले. अमेरिकेतील गदर पत्रात माझ्या सत्तावनच्या क्रांतियुद्धाचे भाषांतर हिंदी, उर्दू आणि क्वचित पंजाबी भाषेत होत असे हे त्यांनी मला सांगितले. त्यांच्यातील एका गदर पक्षाच्या उच्चशिक्षित प्रमुख पुढाऱ्याने, ज्याने लाहोरच्या खटल्यात मरणाची शिक्षा होत असताही आपला बचाव करण्याचे साफ नाकारून क्रांतिकारक यत्न मी केलेच होते, मग बचाव तो काय करायचा म्हणून शेवटपर्यंत आपला निश्चय सोडला नाही. त्याने मला सांगितले की एक हौशी मनुष्य होतो, राजकारणात काही भाग घेत नसे, पण एकदा एका स्नेहाच्या आग्रहाने आपले सत्तावनचे क्रांतियुद्ध हे इंग्लिश पुस्तक वाचायला घेतले. तो दिवस आणि सबंध रात्र ते वाचित होतो. संपवून दूर ठेवले आणि तेव्हापासून माझे जुने जुने जीवनही दूर झाले. मी राष्ट्राच्या विमोचनाची शपथ घेतली आणि येथपर्यंत आलो. आम्ही विदो विनोदाने येथपर्यंत या शब्दाच्या कोटीवर करून म्हटले तर मग हे पुस्तक म्हणजे अंदमानाचे तिकीटच झाले म्हणायचे. पूर्वी सैन्यात चाकरी केलेल्या आणि नंतर स्वकष्टाने परदेशात जे हजारो रुपये त्याने मिळवले होते ते गदर प्र पत्रात क्रांतिकारक लेख वाचताच त्या कार्यी निनावी दान देऊन टाकणाऱ्या एका वृद्ध शीख राजबंद्याने सांगितले की चीनमध्ये केव्हा केव्हा तेथील प्रागतिक लोक हिंदुस्थानची चर्चा करीत विचारीत की तुमचे ते सावरकर कोठे आहेत, सध्या कोणत्या कारागृहात आहेत. यावर त्यास आमच्या अंदमानातील घाणा फिरवणे इत्यादी कष्टांची माहिती या शिखांनी सांगताच ते कळवळून उत्कट दुःख प्रदर्शित करीत. आम्ही विलायतेत असता त्यावेळेस सनयत्सेनच्या पुढारीपणाखाली असलेल्या चीनच्या क्रांतिकारक केंद्रात आणि वर्तमानपत्रात हिंदुस्थानची माहिती प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करीत असू. त्यापैकी काही चिन्यास तरी आमची आठवण त्या एकोणीसशे पंधरा सोळाव्या वर्षी होत होती हे पाहून आम्हास ते विलायतेतील प्रयत्न अगदी विफल झाले नाहीत असे वाटू लागले.
या घाण्याच्या गोष्टीवरून आम्हास घाणा फिरवावा लागला ही बातमी अमेरिकेतच प्रथम कशी प्रसिद्ध झाली ती गोष्ट आठवली. या आमच्या शीख बंदिवानांपैकी काही शूर आणि ध्येयनिष्ठ शिखांना कर्तव्योन्मुख करण्यास ती गोष्ट उत्कटपणे कारणीभूत झालेली होती. ते सांगत, तुम्हास तेलाच्या घाण्यास जुंपलेले असे चित्र क्रांती पक्षाने छापले होते. ते अमेरिकेत विकत चाललेल्या मुलांपाशी आम्ही पाहिले तेव्हा आम्हास अत्यंत खेद होऊन डोळ्यात पाणी आले आणि वाटले, अरे रे, आपल्या राष्ट्राच्या उद्धाराकरिता हे असले थोर पुरुष हे हाल सोशीत असता आपण दारूचे पेले उडवत आणि पैसे मोजत रममाण व्हावे ही केवढी लाजेची गोष्ट आहे. या प्रकारच्या तीव्र पश्चात्तापाने राष्ट्रकार्यार्थ आपणही काही करावे अशी उत्कट इच्छा त्यांच्यात उत्पन्न होऊन त्यांनी तिकडे कमावलेल्या हजारो रुपयांच्या मत्तीस शेवटी लाथ मारून ते शीख जे लोक हिंदुस्थान स्वतंत्र करण्यासाठी अमेरिकेत हिंदुस्थानात शेर हातावर घेऊन निघाले त्यांच्याबरोबर निघते झाले. या अशा आम्हाविषयीच्या त्यांच्या अनुभवांच्या प्रत्येकी ते कितीतरी गोष्ट सांगत. त्यातील एक दोनच गोष्टी वर दिल्या आहेत. शेवटच्या आठवणीचे आम्हास विशेषच आश्चर्य वाटते, कारण जेव्हा त्या काळ्या पाण्यावर एकांत कोठडीत आम्ही तो घाणा घेरी येता फिरवत होतो तेव्हा अनेक विचारात हा विचारही त्रस्त करी की हेही कष्ट सोसले असते, पण जर याची वार्ता देशास पोचून तिकडच्या असंतोषाच्या अग्नीस अधिक चेतवण्यासाठी ती तेल होऊन त्यात पडती तर. पण ही बातमी या अंधेऱ्या कोठडीतील हे कष्ट देशास कसे कळणार? ही बातमी देखील त्यांना कुठून समजणार? त्या विचारांच्या विवेकाचे बळे केव्हा कसा उपशम झाला ते मागे दिलेच आहे. परंतु ही आठवण त्या माझ्या शीख मित्रांनी सांगताच मला अर्थातच वाटले की ज्यांची बातमी देखील कोणास कळत नाही अशा यातनाही सोसल्याच पाहिजेत. त्या निष्फळ दिसणाऱ्या यातना सहन करणे हा राष्ट्राचा एकंदर यातना सफळ करण्याच्या प्रयत्नात एक अपरिहार्य भाग आहे. म्हणून त्या कोणास न कळल्या तरी विशेष चिंता नको. पण योगायोगाने त्या यातनांची बातमी स्वदेशास पोचून त्यांचा प्रत्यक्ष उपयोगही झाला पहा. त्या घाण्याने पडणारा तेलाचा थेंब न थेंब त्या बादलीत गळत नव्हता, तर देशोदेशी प्रज्वलित झालेल्या असंतोषाच्या अग्निकुंडातच जाऊन गळत होता, हे त्याचे प्रत्यंतर. या शिखांपैकीच एकाने मला सांगितले की त्याच्यापाशी असलेली माझ्या जप्त झालेल्या सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराची प्रत त्याने ब्राझीलमधल्या एका मित्रास धाडली होती. पुस्तक भारतीय तरुणास इतके हवेसे झाले होते की ती प्रत त्या मित्रापासून हातोहात जात एकाने एकशे पन्नास रुपये देऊन विकत नेली. अशा अनेक वैयक्तिक बातम्यांबरोबरच आम्हास त्या कार्यक्षेत्रात ज्यांनी प्रत्यक्ष भाग घेतला होता अशा पुढाऱ्यांकडून आणि अनुयायांकडून Siam, Canada, Singapore, Brahmadesh, America, Europe, Bengal, Punjab इत्यादी अनेक ठिकाणी झालेल्या क्रांतिकारक कटांचा कोमाटा मारूपासून तो महायुद्धकालीन पंजाबातील उठावणीपर्यंतच्या अनेक सशस्त्र चकमकींचा आणि विदेशातील हिंदुस्थानी राजकीय परिस्थितीचा बहुतेक इत्थंभूत, अगदी गुप्त आणि अगदी प्रकाश्य झालेला असा इतिहास पुष्कळ अंशी कळून चुकला.
त्यावेळेस त्या एकंदरीत चळवळीस सुसंगत सूत्रात गोवून हिंदुस्थानातील एकोणीसशे नऊच्या आरंभापासून तो महायुद्ध संपेपर्यंतच्या कालातील क्रांतिकारक रत्नांचा एक संकलित इतिहास लिहिण्याची इच्छा आम्हास वारंवार होत असे. परंतु तेव्हा कारागृहात ते लिहिणे अशक्य होते. पुढे कधी तो इतिहास तुम्ही लिहिलाच पाहिजे म्हणून आमचे शीख अधिक सहकारी मित्र जेव्हा आग्रह धरीत तेव्हा आम्ही गंभीर विनोदाने म्हणावे, मित्रांनो, इतिहास करणे हे आपल्या पिढीचे मुख्य काम आहे. इतिहास लिहिणे हे दुय्यम, ते पुढील पिढी कधी करेल क्वचित. पंजाबातील लाहोरच्या गदर खटल्यातील पहिली टोळी आल्याबरोबर कारागृहात त्यांची व्यवस्था कडकपणे ठेवण्याची अधिकाऱ्यांनी शक्य ती सक्ती केली. तथापि मागील अनुभवावरून सावध होऊन त्यांच्यातील सर्वांस सरसहा घाण्याचे काम न देता सशक्त आणि श्रमजीवी अशा काही जणांस दिले. परंतु चंचुप्रवेश होऊ द्याल तर लवकरच तुमच्यातील प्रत्येकाकडून ते घाण्यास जुंपून तेल काढवतील. तेव्हा तुम्ही पाहिले जे गेला आहात तेच मुळे घाण्याचे काम करण्यास नाकारा असा पूर्वीच्या सर्व मित्रांनी त्यास अनुरोध केला. त्याप्रमाणे त्यांनीही बैलाने काम करायचे काम आम्ही करणार नाही म्हणून साफ कळवले. पूर्वी राजबंदिवान मूठभर होते तरी त्यांच्याकडून त्या घाण्यापाशी कोण संप, दांडगाई आणि विरोध झाला हे न विसरलेले अधिकारी आता या चाळीस पन्नास राजबंदिवानांच्या पंजाबी टोळ्यांशी भलतीच अकस धरून बसणार नाहीत हे आम्ही जाणून होतो. याप्रमाणे एक आठवडाभर होईल ते तेल करा, आम्ही पुढे पुन्हा कोलू देणार नाही असे अधिकाऱ्यांनी बोलणे लावले. ही तडजोड मान्य करावी असा आम्ही अनुरोध देऊन ते प्रकरण मिटवले आणि कोलूपायी मागच्या राजबंदिवानांनी ज्या चळवळी केल्या होत्या त्यांचा उपयोग या नव्या राजबंदिवानास होऊन कोलूच्या ससेमिऱ्यातून ते सुटले. पण तोच चिलका कुटण्यात एक भांडण झाले. त्या टोळीतील अनेक तिखट स्वभावी तरुण कारागारास पहिल्याच दिवशी साष्टांग दंडवत घालून शरण येणे शक्य नव्हते हे उघड दिसत असताही बारीच्या हाताखालील काही उर्मट पठाणादी तंडेलांनी काम मोजून देता घेता या राजबंदिवानातील काही जणांचा इतर बंदिवानांचा करावा तसा उपमर्द केला. त्याचा प्रतिकार त्या पाणीदार राजबंदिवानाने तिथेच करण्यास कमी केले नाही. याचा प्रतिवाद बंदीपालापर्यंत जाऊन त्या राजबंद्यांपैकी जो झाशीकडचा एक अगदी निर्भय आणि निधडा परमानंद नावाचा तरुण होता त्यास बंदीपालाने कार्यालयात चौकशी करण्यास बोलावले. आत्ता इथेच थांबतो.